पंच दादासो ढेप सर आणि उमेश शिंदे सरांचा आज उपवास आहे आणि कुठेतरी त्यांना जास्त उन्हामध्ये ठेवू नका, कारण की गेली 4 दिवस उन्हामध्ये पावसामध्ये हे पंच मात्र या स्पर्धेसाठी सातत्याने उपस्थित राहिलेले आहेत. आता 6 बॉलमध्ये 12 धावांची गरज. गणेश सुर्वे आणि अंकुश पाटील. 6 बॉलमध्ये आता 12 धावांची गरज. पण 6 बॉलमध्ये आता 12 धावांची गरज. गोलंदाजीवरती सुशांत आलाय. पॉवर प्लेचं षटक पहा. तानाजी कदम, अनिकेत शेजबल अनुभवी गोलंदाज असताना मात्र सुशांतला इथे गोलंदाजीसाठी आणलंय आणि एक वेगळी रणनीती आपल्याला पाहायला मिळते. 6 चेंडू आणि 12 धावांची गरज. महत्वाची मॅच मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आज aarav फायटरला दक्ष स्पोर्ट देखील सपोर्ट करताना पाहायला मिळतोय. चला जास्त वेळ घेऊ नका, विनंती असेल प्लीज. पण महेश दादा कृपया घाई करा. 6 बॉलमध्ये आता 12 धावांची गरज. सुशांत गोलंदाजीवरती आपल्याला पाहायला मिळतोय. वेगवान गोलंदाजीसाठी मात्र ओळखला जातो सुशांत, परंतु दबावामध्ये इथे कशा पद्धतीने वेग धारण करतोय, दबावामध्ये कशा पद्धतीने गोलंदाजी करतोय, कारण की वेगाला आणि दिशेला या मॅच मध्ये खूप महत्व आहे. इथे पहा गणेश सुर्व्या एक डॉट बॉल आलाय. 5 बॉल मध्ये 12. यावेळेस पहा फक्त हलक्या हाताने दिशा दिल्या, एक सिंगल तिथे आल्या. आता 4 चेंडू आणि 11 रनची गरज. 4 बॉल 11.
नाण्यानं सांगितलंय सगळ्या टीमला.
4 बॉलमध्ये 11 धावा. सुपर ओव्हरचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय आज gurukrupa 11 विरुद्ध Aarav fighter. Sarpanch Ankush Patil. Dot ball आलाय. आता 3 चेंडू आणि 11 धावांची गरज. 3 बॉलमध्ये 11 धावांची गरज. मॅच मात्र आता 2 बॉलमध्ये 11 धावांची गरज. आता जर पाहिलं तर इथे पारडं कुठेतरी सामना जर जिंकला तर कुणी आज जायचं नाही, कारण की सेमीफायनलच्या मॅचसाठी मात्र आता 1 चेंडू आणि 11 धावांची गरज आणि सामना मात्र जिंकलाय. सामना मात्र जिंकलाय ती टीम आरव फायटर या टीमनं. शांतता इथे राखा. तर एक गटातून क्वालिफाय संघ आपल्याला पाहायला मिळेल ओमकार स्मृती सिद्धी 11, बी गटातून जिजा टायगर आणि दक्ष स्पोर्ट या 4 संघ या ठिकाणी क्वालिफाय ठरलेत. विक्रम सुतार नाना यांचा संघ गतवर्षी देखील या ठिकाणी जर पाहिलं तर बक्षीस पात्र फेरीत दाखल झाला. तर इथे पाहता चारी टीमचे कॅप्टन दक्ष स्पोर्ट, ओमकार स्मृती, जिजा टायगर.